नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. शंकरा अजब तुझा शृंगार, शंकरा अजब तुझा शृंगार. जटेत गंगा कपाळी चंदा, कंठी नागाचा हार. शंकरा अजब तुझा शृंगार, शंकरा अजब तुझा शृंगार. जटेत गंगा कपाळी चंदा, कंठी नागाचा हार. अजब तुझा शृंगार शंकरा अजब तुझा शृंगार. माथ्यावर तुझ्या चंदन टिळा, गळ्यात शोभती रुद्राक्षमाळा. माथ्यावर तुझ्या चंदन टिळा, गळ्यात शोभती रुद्राक्षमाळा. कपाळावरती तिसरा डोळा, कपाळावरती तिसरा डोळा. अंगी भस्म लावले फार, अजब तुझा शृंगार शंकरा अजब तुझा शृंगार. शंकरा अजब तुझा शृंगार, शंकरा अजब तुझा शृंगार. कानी शोभती सुवर्ण कुंडल, हाती त्रिशूल डमरू कमंडल. कानी शोभती सुवर्ण कुंडल, हाती त्रिशूल डमरू कमंडल. भस्मांकित रूप अति ते गोड, भस्मांकित रूप अति ते गोड. चेहरा रुबाबदार, अजब तुझा शृंगार शंकरा अजब तुझा शृंगार. शंकरा अजब तुझा शृंगार. शंकरा अजब तुझा शृंगार. अंगावरती वाघांबर घालिशी, नंद्यावरती तू स्वार रे होशी. अंगावरती वाघांबर घालिशी, नंद्यावरती तू स्वार रे होशी. अंगावरती वाघांबर घालिशी, नंद्यावरती तू स्वार रे होशी. भक्त उद्धरण्या धावून जाशी, भक्त उद्धरण्या धावून जाशी, करशी विश्वसंचार. अजब तुझा शृंगार. शंकरा अजब तुझा शृंगार. जटेत गंगा कपाळी चंदा, कंठी नागाचा हार. अजब तुझा शृंगार. शंकरा अजब तुझा शृंगार. शंकरा अजब तुझा शृंगार. धन्यवाद.